विधान भवन परिसरात आमदार समर्थकांच्या झालेल्या हाणामारीचे पडसाद संपूर्ण राज्यात उमटले असून भारतीय जनता पक्षाचे आमदार गोपीचंद पडळकर यांच्या विरोधात शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यकर्त्यांनी निदर्शने करत निषेध नोंदवला आहे. बदलापूर शहरात आमदार जितेंद्र आव्हाड यांच्या प्रतिमेला पक्षाचे प्रदेश सरचिटणीस अविनाश देशमुख यांच्या नेतृत्वाखाली दुग्धाभिषेक करण्यात आला. तर गोपीचंद पडळकर यांच्या प्रतिमेवर "मैं गुंडा हूँ" अशा आशयाचे फलक झळकत भाजपा प्रणित गुंडागिरीचा अविनाश देशमुख यांनी तीव्र शब्दात निषेध व्यक्त केला आहे. सुसंस्कृत महाराष्ट्रात अशा प्रकारची गुंडगिरी यापुढे खपवून घेतली जाणार नाही. पुन्हा असे प्रकार घडल्यास आम्ही देखील रस्त्यावर उतरून जशास तसे उत्तर देऊ, असा इशारा अविनाश देशमुख यांनी दिला आहे. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
पुरोगामी विचारांचा वारसा आणि पुरोगामी विचारांसाठी लढा देणारं नेतृत्व म्हणून आव्हाड साहेबांकडे बघितले जाते आणि कुठंतरी पुरोगामी विचार हे संपवण्याचा घाट महाराष्ट्रामध्ये काही दिवसापासून चालू आहे. काही वर्षापूर्वी दाभोळकर असू द्या, पानसरे असू द्या, यांची हत्या झाली. या 15 दिवसाच्या 8 दिवसापूर्वी बहुजन समाजाचे विचार घेऊन चालणारे प्रवीण गायकवाड यांच्यावरती हल्ला झाला आणि कुठंतरी आव्हाड साहेबांचा हत्येचा कट कोणीतरी रचतंय का, हे आम्हाला आता आव्हाड साहेब स्वतः बोललेत आणि आम्हाला पण समजायला झालं. तर आव्हाड साहेब ठासून बहुजनांचे विचार हे जनतेसमोर मांडत आहेत आणि कोणीतरी हे विचार संपवण्याचा घाट या सरकारच्या माध्यमातून चालू आहेत. काल परवा ते 2 दिवसापासून महाराष्ट्राच्या विधिमंडळामध्ये जे काही चालू होतं त्याचा परमोच्च केंद्रबिंदू काल संध्याकाळी विधिमंडळाच्या प्रांगणामध्ये भारतीय जनता पक्षाचा आमदार, त्याच्यासोबत असणारे मोकोका लावून घेणारे लावणारे, ज्यांच्यावरती मोकोका आहे असे माणसं विधिमंडळात पडळकरांचे समर्थक घुसतात कसे, हा माझा प्रश्न आहे. आणि सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे या राज्याचं मुख्यमंत्रीपद स्वीकारल्यानंतर फडणवीस साहेब या राज्याला उद्देशून बोलणारे होते की मी कुठं या महाराष्ट्राच्या राजकीय संस्कृतीमध्ये भर टाकेल आणि अशा प्रकारचा काल जो राडा झाला गोपीचंद पडळकरांकडून, भारतीय जनता पक्षाच्या कार्यकर्त्याकडून आव्हाड साहेबाच्या कार्यकर्त्यावर जो हल्ला झाला, ही संस्कृती या अशा संस्कृती घडून, अशा प्रकारचे हल्ले घडून या महाराष्ट्राच्या संस्कृतीमध्ये भर टाकण्याचं काम फडणवीस सरकार करते आहे, हा माझा आरोप आहे. आणि ज्याच्या हातात सत्ता असतो त्याच्या हातातच रट्टा असतो आणि हा रट्टा देण्याचं काम हे राज्य सरकार बहुजनवादी लोकांच्या पाठीवरती वड उमटेपर्यंत मारत आहेत, याचा काल महाराष्ट्राला प्रत्यय आलेला आहे. आणि आव्हाड साहेब हे आमचंच नव्हे, राष्ट्रवादीच नव्हे, समस्त महाराष्ट्राच्या बहुजनांचा आवाज आहे, पुरोगामी विचारांचा आवाज आहे. त्या विचाराला आवाज जोपर्यंत दाबण्याचा प्रयत्न करत येईल तेव्हा आव्हाड साहेबांच्या विचाराचा दुग्धाभिषेक आम्ही त्यांच्या प्रतिमेला केला जाऊ पुढे करू आणि आज सुद्धा केलेला आहे. म्हणून पुरोगामी विचाराचा आवाज या राज्य सरकारच्या माध्यमातून अशा हलकट विचारशाहीने दाबण्याचा पुढे प्रयत्न करू नये.
प्रतिनिधी ऋतिकेश रोकडे, Lokpalak न्यूज, badlapur.